दक्षिण भारत जैन सभेच्या वतीने रविवारी दिगंबर जैन उद्योजक मेळाव्याचे आयोजन. भालचंद्र पाटील व रावसाहेब पाटील यांची माहिती. समाजातील नवउद्योजकांना प्रोत्साहन, प्रसिद्ध अनुभवी उद्योजकांचे मार्गदर्शन आणि उद्योगधंद्यामधील नवनवीन संधी याविषयी रविवार दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता ऐश्वर्या मल्टीपर्पज हॉल, इनाम धामणी, सांगली येथे दक्षिण भारत जैन सभेच्या वतीने दिगंबर जैन उद्योग मेळावा आयोजित केला आहे. दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणाऱ्या या मेळाव्यासाठी यड्रावकर उद्योग समूहाचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, प्राईड ग्रुप पुणे येथील अरविंद जैन, आवाडे उद्योग समूहाचे आमदार राहुल आवाडे, अरिहंत उद्योग समूहाचे अभिनंदन पाटील, चंदुकाका सराफ अँड सन्सचे अतुलभाई शहा सराफ, गाडगे पाटील इंडस्ट्रीजचे C M D Kiran Patil, Maharashtra chamber of कॉमर्सचे वरिष्ठ उपाध्यक्ष रवींद्र मानगावे, स्पार्कलाईन इक्विपमेंट प्रायव्हेट लिमिटेडचे चेअरमन शीतल दोशी, बेळगाव येथील जिनबकुल फोर्जचे उद्योगपती गोपाल जिनगोंडा, गणेश बेकरीचे अण्णासाहेब चकोते आणि सर्वो कंट्रोलर्सचे चेअरमन दीपक दढवती यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मेळावा संपन्न होत आहे. या मेळाव्यामध्ये बिझनेस ॲपचे उद्घाटन होईल, तसेच सभासद ऑनलाईन रजिस्ट्रेशनचा शुभारंभ करण्यात येणार आहे. या मेळाव्याच्या निमित्ताने दक्षिण भारत जैन सभेचे अद्ययावत परिपूर्ण अशा वेबसाईटचे उद्घाटनही संपन्न होणार आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये भालचंद्र पाटील व रावसाहेब पाटील यांनी दिली. या पत्रकार परिषदेसाठी दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष भालचंद्र पाटील, चेअरमन रावसाहेब पाटील, व्हाईस चेअरमन दत्ता डोरले, मुख्य महामंत्री डॉक्टर अजित पाटील, खजिनदार संजय शेटे, सहखजिनदार अरविंद मजलेकर यांच्यासह उद्योजक, कार्यकर्ते उपस्थित होते.
दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता ऐश्वर्या मल्टीपर्पज हॉल, इनामधामणी येथे दक्षिण भारत जैन सभेच्या माध्यमातून जैन उद्योजक मेळाव्याचे आयोजन केलेलं आहे. त्या मेळाव्यासाठी सांगली, कोल्हापूर, बेळगाव, पुणे येथील प्रमुख उद्योजकही उपस्थित राहणार आहेत. हे हा मेळावा ही समाजातील व्यापारी, उद्योजक, सेवा देणारे लोक, म्हणजे डॉक्टर, सी ए अशा सर्व लोकांसाठी एकत्र करून व्यापार वृद्धीसाठी हा हे जे ॲप केलेलं आहे, बिझनेस ॲप, त्याच्या त्याचं लॉन्चिंग, तसेच ऑनलाईन मेंबरशिपसाठी सुद्धा दक्षिण भारतचा ॲप केलेलं आहे त्याचं लॉन्चिंग आणि दक्षिण भारत जैन सभेची वेबसाईट लॉन्चिंग असे तीन प्रमुख कार्यक्रम या इथं होत आहेत. त्या दिवशी आपण प्रमुख म्हणजे एक दोन हजार आत्तापर्यंत रजिस्ट्रेशन झालेली आहेत उद्योजकांची. आपलं महाराष्ट्रभर कार्यक्षेत्र पहिल्यांदा गृहीत धरून महाराष्ट्र आणि कर्नाटक आपण कार्यक्रम घेतलेला आहे. त्यातून जैन समाजातील उद्योजक तसंच बेरोजगार युवकांना दोघांनाही व्यापार आणि नोकरीची संधी उपलब्ध व्हावी आणि व्यापारात करताना सुद्धा ज्या अडचणी येतात त्या सोडवण्यासाठी सुद्धा मदत व्हावी, हा सर्व विचार करून हे बिझनेस ॲप डेव्हलप केलेला आहे. त्याचा कार्यक्रम सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. त्या दिवशी सर्वांनी उद्योजकांनी उपस्थित राहावं ही आपल्या सर्वांना विनंती.